सिंधुदुर्ग जिल्हा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाचे 6 नगरसेवक निलंबित केल्याच्या निर्णयावर आमदार निलेश राणेंनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. माध्यमांमध्ये सुरू असलेल्या बातम्यांवर प्रतिक्रिया देताना राणे म्हणाले, भाजपमध्ये निर्णय हे खासदार नारायण राणे घेत असतात, त्यामुळे सिंधुदुर्ग भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या निलंबनाच्या पत्राला आम्ही किंमत देत नाहीत असं स्पष्ट केलंय. या पार्श्वभूमीवर निलेश राणेंनी थेट सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली भूमिका मांडली आहे. त्यात ते असं म्हणतात, ज्या दिवशी खासदार नारायण राणे साहेब सांगतील त्या दिवशीच निलंबन आम्हाला मान्य असेल असंही त्यांनी म्हटलंय. दुसऱ्या बाजूला माध्यमांशी बोलतानाही त्यांनी अशीच प्रतिक्रिया दिली आहे. त्यावेळी ते नेमकं काय म्हणाले तेही पाहूया.
साहेब, आपली महायुतीमध्ये जे आहे नगरपंचायतमध्ये महायुती सत्ता आहे, असं असताना आता 6 नगरसेवकांना निलंबन
कुठलं केलंय? कोण बोललं? कुठून माहिती मिळाली आपल्याला?
आज बातमी पण आली, आज वृत्तपत्रात बातमी पण आली.
कुठे निलंबन केलंय?
6 नगरसेवकांना भाजपचे जिल्हाध्यक्ष पत्र
भाजप जिल्हाध्यक्षांनी कलेक्टरला पत्र दिलं की जो गट आहे त्याच्यातले 6 नगरसेवकांना निलंबित करा.
आणि दोन नगरसेवकांना वगळावं असं पत्र सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना दिलं.
कोणी दिलंय?
भाजप जिल्हाध्यक्ष.
पण ते कुठल्या त्यांनी पब्लिक डोमेन मध्ये त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय?
पत्र
नाही नाही, ऐकून घ्या, त्यांनी स्वतः अधिकृतपणे सांगितलंय का? सोशल मीडियावर आलेल्या पत्रावर तुम्ही मला प्रश्न विचारू नका. त्यांनी अधिकृत सांगितलेलं आहे का? तुमच्या समोर सांगितलंय?
अजूनही सांगितलं नाही, पण त्यानंतर.
नाही नाही, किंवा त्यांच्या सोशल मीडियाच्या कुठल्या त्यांच्या हँडलवर आलेलं आहे? मग अधिकृत नसेल तर मी उत्तर द्यायला बांधील नाही. अधिकृत असेल तर सांगा, मी 100% उत्तर देतो.
या घटनेमुळे स्थानिक राजकारण अधिक तापलंय. आता हा वाद नेमका कोणत्या दिशेनं जातो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.